आज गटारी आहे त्यामुळे चिकन 65 केलेलं आहे. ते सर्वांना आवडलेलं आहे, एवढं अप्रतिम झालेलं आहे, मस्तच झालेलं आहे. आज रविवार होता पण ओमकारचं कॉलेज होतं. ओमकारला काही सुट्टी नव्हती कारण ओमकारच्या कॉलेजमध्ये आज एक्झाम आहे. दर रविवारी ना त्याच्या कॉलेजमध्ये एक्झाम असते म्हणून तो चाललेला होता. तर 2 वाजता तो जेवण करायला मागं येणार होता, पण 2 वाजेपर्यंत म्हटलं भूक लागून जाईल म्हणून फोवे करून देते त्याला, म्हणजे 2 वाजेपर्यंत त्याला भूक लागणार नाही, थोडा पोटामध्ये आधार होऊन जाईल. फोवे बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये मस्त असा मऊ होईपर्यंत कांदा भाजून घेतला. त्यानंतर यामध्ये थोडीशी साखरसुद्धा टाकलेली आहे. फोयामध्ये थोडीशी साखर टाकल्याने फोवे खूप टेस्टी लागतात, त्यामुळे थोडीशी टाकायची आहे. त्यानंतर हळद अर्धा चमचा टाकून घेतली. त्यानंतर धना पावडर अर्धा चमचा टाकली. हे सर्व मसाले कांद्यामध्ये चांगले भाजून घ्यायचे. पोहे आपले खूप छान लागतात, त्यामुळे कांद्यामध्ये आपण धना पावडर आणि हळद भाजून घ्यायची आहे. लिंबूसुद्धा मी पोह्यामध्ये पिळून घेतलेला होता, कारण असा वरून पिळण्यापेक्षा या पोह्यामध्ये जर लिंबू पिळला ना तर सर्व पोह्याला लागून जातो लिंबू. त्यासाठी आता अर्धे पोहे आहेत ते कढईमध्ये टाकले. त्यानंतर आता राहिलेले होते पोहे ते सुद्धा टाकून घेतले. आता सर्व पोहे हलवून घेतले, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. मीठ टाकल्याच्या नंतर पोहे हलवून घ्यायचे आणि त्याच्यावरती प्लेट ठेवून देते, म्हणजे पोहे आपले मस्त मऊ लुसलुशीत एकदम होतात तयार. त्यामुळे मी आता प्लेटसुद्धा ठेवलेली आहे. 2 ते 3 मिनटं अशी प्लेट ठेवून द्यायची आहे, म्हणजे एक वाफ काढून घ्यायची आहे पोह्यांना. तर झालेले आहेत पोहे आपले मस्त छान असे तयार झालेले आहेत. बघा मऊ लुसलुशीत एकदम पोहे झालेले आहेत. असे किचकिची वगैरे काही होत नाहीत, एकदम सुट्टे सुट्टे पोहे तयार होतात, मस्त सुट्टे सुट्टे असे तयार झालेले आहेत. बघा आता ओमकारला वरती नेऊन देते पोहे. ओमकार वरती बसलेला आहे, सकाळी 5 वाजल्यापासून तो वरती अभ्यास करतोय. दरी ठेवू का इथं बुक सरळ तिकडे घे, अरे इथं ठेवून दे की. तर तो अभ्यास करतोय आता. आता ओमकारला पोहे वगैरे देऊन आलेले आहे वरून. आता मला मेथीची भाजी बनवायची आहे. मेथीची भाजी बनवण्यासाठी 2 कांदे कापून घेतले. त्यानंतर कढईमध्ये 2 ते 3 पळ्या तेल टाकून घेतलं. कांदा मस्त असा भाजून घेतला. त्यानंतर लगेच मिरची टाकून घेतली. तिखट मिरची मी चिरलेली आहे. मेथीच्या भाजीमध्ये कधीही तिखट मिरची घालायची. जर आपण कमी तिखटाची जर मिरची घातली ना तर मेथीची भाजी चवीला लागत नाही, त्यामुळे मी तिखट मिरची घालत असते. तर इथे मी मुगाची डाळसुद्धा ना भिजत घातलेली होती अर्धा तास, तीसुद्धा तेलामध्ये टाकली. तेलामध्ये मुगाची डाळ फ्राय केल्याने मस्त अशी कडक होते, त्यामुळे तेलामध्येच टाकायची आहे. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकलं, हळद टाकली आणि भाजी पण टाकून सर्व हलवून घेतली. आता भाजी ना खाली बसल्यानंतर मी मीठ टाकून घेते, कारण भाजीचा अंदाज आपल्याला येत नाही, त्यामुळे खाली सगळी भाजी बसली तेव्हाच आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं, चांगली अशी भाजी हलवून घेतली. आता याच्यावरती थोडंसं झाकण ठेवू 1-1.5 मिनिटासाठी आणि त्यानंतर भाजी बंद करायची आहे. मेथीची भाजी लगेच शिजली जाते. आता आपली मेथीची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. जरा हलवून घेऊ, त्यानंतर मेथीच्या भाजीला बंद करून टाकू, म्हणजे खाली लागली जात नाही. मस्त असा सुगंध दरवळतोय सगळ्या घरातून मेथीच्या भाजीचा. तर ओमकारसुद्धा चाललेला होता, पाऊस होता, त्याचे पप्पा घालवाय चाललेले होते, पण पाऊस यायला लागला म्हणून म्हटलं मी जातो पप्पा, राहून द्या तुम्ही. तर गेला तो कॉलेजला आता. तर म्हटलं पोळ्या पण करायच्या आहेत, पोळ्या करून घेते आता. पोळ्यासुद्धा तयार करून घेतल्या. त्यानंतर आता मला भात आणि डाळ लावायची आहे कुकरला. त्यासाठी मी इथे डब्यामध्ये तांदूळ काढलेले आहेत, टोपामध्ये डाळ काढलेली आहे. इथे चपात्यासुद्धा झालेल्या होत्या. चपातीच्या डब्याला झाकण लावून फ्रीजवरती ठेवून देते. थंड होण्यासाठी डब्याचं झाकण आहे ते लावलं नव्हतं, तर लावलेलं आहे, आता ठेवून देते आणि त्यानंतर कुकरला भात आणि डाळ लावून घेते. कुकरला भात आणि डाळ लावून घेतला. त्यानंतर आता म्हटलं किचनवरची सगळी भांडी आहेत ना ती घासून घ्यायची. सकाळची चहाची, नाश्त्याची, त्यानंतर स्वयंपाक झाला त्याची सर्व भांडी पडलेली होती ती घासून घेते. इकडे कुकर पण होईल आणि इकडे भांडी पण होतील. तर मला काही ताईंची कमेंट आलेली होती, ताई तुम्ही पोळपुटावरती चपाती लाटता त्यावेळेला पोळपूट रोज घासून धुवून ठेवता का तसाच ठेवता? तर मी ना पोळपूट आणि लाटणं रोज धुवून घासून ठेवते. तारेच्या कात्याने घासायचा नाही, लाकडी पोळपूट असेल तर. साधी घासणी असती हिरवी, त्या घासणीनं घासून घ्यायचा, कारण तसाच ठेवल्यानंतर कॉक्रोच वगैरे त्याच्यावरून फिरतात किंवा कॉक्रोच होण्याची शक्यता असते. त्यामुळे चिकट असं घरामध्ये काहीसुद्धा ठेवायचं नाही, स्वच्छ एकदम घर आपलं ठेवायचं.
तर मी रोज घासून घेत असते. तर माझी भांडीसुद्धा झालेली आहेत. इकडं कुकरसुद्धा झालेला होता, तो आता बंद करते. विघ्नेश आंघोळ करून आलेला होता, त्याला कपडे द्यायची होती म्हणून हॉलमध्ये गेलेली होती. तोपर्यंत मी इकडं पातेलं पण ठेवलेलं होतं, त्यामध्ये तेल ओतून बाहेर गेली. तर गॅससुद्धा फास्ट होता, मला माहीतच नाही. तोपर्यंत मी इकडं पातेलं बघितलं तर करपलेलं होतं. तर त्यामध्येच आता तेल आहे ते चांगलं होतं. तर तसंच मी फोडणी दिली डाळीला. तर थोडीशी मोहरी टाकली, जिरं टाकलं, त्यानंतर थोडासा लसूण टाकला, कढीपत्ता टाकला, हळद टाकली, कोथिंबीर टाकली आणि त्यानंतर सगळे हे मसाले आहेत ते एकत्र भाजून घेतले. आता मी डाळ ओतणार आहे. डाळीमध्ये गरम पाणी ओतायचं. डाळ जर घट्ट झाली तर आपली गरम पाणी ओतायचं आहे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी मनीषा परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. काल मी गुगल ॲडसन आलं त्यावेळेला व्हिडिओ टाकला, त्याच्या संदर्भात खूप साऱ्या कमेंट मला येत आहेत आणि खूप कॉंग्रॅच्युलेशन वगैरे टाकतायत. तर तुमच्या सर्वांचं खरंच खूप मनापासून खूप खूप धन्यवाद. तर आता मी डाळसुद्धा केलेली आहे, इकडे पिवळी डाळ केलेली आहे. अजून कपडे वगैरे धुवायचे आहेत, झाडू वगैरे मारायचं आहे. स्वयंपाक सगळा करून घेतला आणि आता त्यानंतर म्हटलं झाडू आणि कपडे वगैरे धुवायचे ते धुते. तर हे बघा पिवळी डाळ केलेली आहे, त्यामध्ये गरम पाणी ओतायचं. जर आपल्याला घट्ट वाटत असेल ना तर थोडं गरम पाणी ओतायचं, थंड पाणी ओतायचं नाही. थंड पाणी ओतलं की चव जाते डाळीची. तर किती मस्त अशी तरी आलेली आहे बघा पिवळ्या डाळीला, खूपच छान. तर मस्त अशी झालेली आहे डाळ. आता बंद करणार आहे. एक उकळी आली की लगेच बंद करणार आहे. तर एक उकळी आलेलीच आहे, आता बंद करते. मिस्टरांना जेवायला द्यायचं आहे. आता सर्व स्वयंपाक तर झालेला होता. मिस्टरांना ताट वाढून घेते आणि बाहेर नेऊन देते. त्यांना कामावरती जायचं आहे ना, म्हणून त्यांना अगोदर जेवाय देते. आमच्या सर्वांना पिवळी डाळ खूप आवडते, त्यामुळे मी सकाळची कधीतरी पिवळी डाळ करत असते. संध्याकाळची पण करते, पण जास्त करून सकाळचीच करते. सकाळची गरम गरम डाळ खूप छान लागते. संध्याकाळचं कसं मिस्टर वगैरे नसतात ते जेवायला लवकर, त्यामुळे थंड झाली की डाळ चांगली लागत नाही, गरम असेल तरच चांगली लागते. तर मिस्टरांनी जेवण केलं, त्यानंतर आता कामावरती पण चाललेले आहेत. मिस्टर कामावरती गेले तर 1:30 वाजलेले आहेत बघा. माझे कपडेसुद्धा आज झालेले नव्हते, खूप उशीर झालेला होता कपड्यांना. तर ही कपडे पण आता मी धुवून घेते.
ताईनं सकाळी व्हिडिओ केला, त्यानंतर आता चालू केलेला आहे. म्हणजे संध्याकाळच्या 8:30 वाजलेले आहेत. भाकरी घातलेल्या आहेत, भात झालेला आहे, मटणाची भाजी पण केलेली आहे, मस्त झणझणीत असा मटणाचा रस्सा केलेला आहे. त्यानंतर 65 चिकन सुद्धा करणार आहे, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर जवळून दाखवते मी तुम्हाला. भाकरी वगैरे घातलेल्या आहेत त्या. इकडे तांदळाच्या भाकरी सुद्धा घातलेल्या आहेत. तर किती छान पातळ एकदम भाकरी घातलेल्या आहेत बघा. कढई ठेवली, त्यानंतर त्यामध्ये तेल ओतलेलं आहे. तेल पण आपलं आता गरम झालेलं आहे. त्यामध्ये चिकन आहे ना ते सोडायचं आहे. तर या चिकनमध्ये मी अद्रक, लसूण आणि खूप सारा कढीपत्ता बारीक करून ना त्याची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर 65 एक पुडी भेटते 10 रुपयाला, ती आणून एक मिक्स केलेली आहे. तळणार आहे चिकन. हे पीस आहेत ना चिकनचे, ते असे हलवून घेऊ आणि त्यानंतर तेलामध्ये सोडू. 1 तास झाला असं भिजत ठेवलेलं आहे. 1 तास भिजत ठेवायचं म्हणजे काय होतं, अद्रक, लसूण आणि कढीपत्ता ही सर्व पेस्ट ना सगळ्या चिकनला लागली जाते. जास्त पण गरम नाही करायचं तेल, थोडंसं करायचं. बघू गरम झालं आहे का, तर आणि थोडं होऊन द्या, गरम काय जास्त झालेलं नाही. इकडे मटणचा रस्सा पण शिजलेला आहे, तो बंद करते आता. झाकण ठेवून देते. आता आपण चिकन सोडू. असा सर्व मसाला आहे ना असा लावून घ्यायचा चिकनला आणि त्यानंतर सोडायचं आहे. गॅस आहे ते कमी करते मी. कलर वगैरे काही टाकलेलं नाही. जास्त पण सोडल्यानंतर हलवा येणार नाही आपल्याला, त्यामुळे थोडंसं सोडलेलं आहे. तर हे बघा पीस काढलेले आहे तिथं, हे बिना मैद्याचं तळलेलं पीस आहेत. आता इकडे ना थोडासा मैदा घातलेला आहे, तो पण कालवून घेते, म्हणजे आपले कुरकुरे पीस होतात, त्यामुळे मैदा घालायचा आपल्याला. चिकन 65 तळून घेतलं. घरामध्ये पण आपल्याला खूप छान करता येतं आणि एकदम कुरकुरे पीस झालेले होते, एकदम मस्त आणि टेस्टीसुद्धा झालेले होते, सेम हॉटेलसारखे लागत होते. तर बघा ताटं पण मी वाढून घेतलेले आहे. आता सर्वजण आम्ही जेवाय बसणार आहे, तर गटारी साजरी करणार आहे आजसुद्धा. त्या दिवशी केली पण ती पाहुणे आली तर म्हणून आणलेलं होतं. आज पण मी करणार नव्हते, पण वडील आलेले होते सकाळी, त्यामुळे म्हटलं चला वडील आलेले आहेत तर त्यांना आपण मटण आणू. विघ्नेश मटण खात नाही, त्यामुळे त्याला चिकन आणलेलं होतं. तर मुलं म्हटली मम्मी चिकन 65 करणार, तर म्हटलं चला त्यांच्या आवडीचं काहीतरी करू, म्हणजे आता एक महिना तर खायचं नाही त्यांना. मटनचा रस्सा एकच नंबर झालेला. चिकन 65 आहे ना मी पहिल्यांदाच घरी बनवलेलं होतं, पण सेम हॉटेलसारखं झालेलं होतं, कारण मसाले त्यातमध्ये टाकलेले होते ना एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये टाकलेले होते. तर जेवण सर्वांनी मस्त असं करून घेतलं. त्यानंतर शेगडी धुवून घेतली, किचन वगैरे सगळा धुवून घेतला, कारण उद्या श्रावण महिन्यातला सोमवार चालू होतोय ना, त्यामुळे मी आजच सर्व काही धुवून घेतलेलं आहे.
तर चला किचन वगैरे कोरडा करून घेते. सर्व काही काम झालेलं होतं. आता म्हटलं स्वच्छ हात डेटॉलने धुवायचं, कारण मटणाचं सगळं आपण केलेलं असतं आणि उद्या सोमवार पण आहे श्रावण महिन्यातला, त्यामुळे स्वच्छ असे डेटॉलने हात धुवून घेतले. किचनवरचं सर्व माझं काम झालेलं आहे. शेगडी पण घासून धुवून घेतलेली आहे मस्त, कारण श्रावण महिना उद्यापासून चालू होतोय ना, म्हणून शेगडी पण स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर इथं शाबू पण आता भिजत घालते, कारण सोमवार आहे, मिस्टरांचा माझा दोघांचा सोमवार आहे उद्या. आणि मुलांना पण थोडी म्हटलं शाळेत द्यायची, कारण मुलांना पण खूप आवडते खिचडी, त्यामुळे थोडीशी जास्तच घातलेली आहे. आता ही भिजत ठेवते. शाबू असताना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, नंतरच भिजत घालायचा. आता याच्यामध्ये पाणी आपण घालू. शाबूच्या वरती पाव इंच पाणी येईल एवढंच घातलेलं आहे, एवढंच घालायचं आहे, म्हणजे शाबू आपला चांगला भिजतो, जास्त पण भिजत नाही आणि कडक पण असा होत नाही, मस्त मऊ. तर चला याला झाकण ठेवू. आता हा सकाळपर्यंत असाच ठेवायचा आहे, म्हणजे चांगला भिजला जाईल. तर सर्व माझं काम झालेलं आहे. शाबू पण भिजत घातलेला आहे, कारण उद्या सोमवार आहे त्यामुळे भिजत घातलेला आहे. तर व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना शुभरात्री.